श्रीराम जय राम जय जयराम राम जय राम जय जयरा सप्टेंबर नाम घ्यावे राम हा तारक निराकार जपा वारंवार हेची एक हेची एक करा राम दृढ धरा पुनर संसारा ना येणे नाही येणे नाही पुन्हा सांगितली मात जानकीचा कांत आडवा पार्वती रमन जपे राम नाम विषाचे दहन झाले म्हणे उद्धरिला आजा मेळ जयासी लागला राम नाम चाळा आठवी गोपाळा सर्व काळ सर्व मती संतांचे संगती जोडीला श्रीपती येणे पंथे तिन्ही लोकी श्रेष्ठ राम नाम एक धरुणी विवेक जपे सदा हनुमंते केले लंकेसी उड्डाण राम नाम ठाण हृदया माझी दीनदास म्हणे वानर तरले नामी कोटी पुणे उधरती रामनामा विने साधन हे जनी वरळती प्राणी स्वप्ना माझी स्वप्नीचा विचार तैसा हा संसार राम घ्यावा ध्वनी राम उच्चारिता वाणी पापाची ते धुनी होय तेने सिंधूचे मंथन रत्नांची ही खान तेसे हे साधन राम नाम वेदांचे ही खंड योगाचे ते बंड त्याचे काळे तोंड दास म्हणे मन हेची राम देही आत्मा राम जनी मेघ श्याम पाहे डोळा डोड़, पाहून या डोळा स्वरूपी बोरावे वाचे सी असावे राम नाम नारायण नामे प्रल्हाद करला आजा मिळ झाला एक रूप एक रूप झाले वसिष्ठ महामुनी तया चाप पाणी वश झाला दिनदास मने स्मरे रघुनाथा संसाराची चिंता त्यासी नसे जनी जनार्दन रामाची चिंतन सत्याची ही खान राम नाम गायंचे रक्षण भूतदया जाणा अतिथीसी घाला तुम्ही संतांचा संग विषयाचा त्याग राम नामी दंग होऊन या लादे। राम कृष्ण हरी एक ची स्वरूप अवताराची लीला वेगळ आली दीन दास सांगे लावून या ध्यान तुम्ही आत्मज्ञान जतन करा यज्ञ परोपरी साधनाचे भरी आवळे घेता करी तैसे होय तैसे होय द्वारा त्याग साधावा तो योग राम नामे राम नामी आस ठेवून खास वृथान जाय श्वास ऐसे करा ऐसे करा तुम्ही संसारी असता वाया आणि पंथा जाऊ नका दीन दासाचे बोल मानू नका खोल भक्त वत्सल राम हृदय धरा मनाची या मागे जाऊ नका तुम्ही येतो आता आम्ही कृपा करा शेवटची विनवणी ऐका तुम्ही कानी संसार चाचणी पडू नका राम पाठ तुम्हा सांगितला आज आणि कांचे काज नाही आता नित्यपाठ करी मानगंगा तीरी कोसी अधिकारी मोक्षाचा तू ब्रह्म चैतन्य नाम सद्गुरुचे कृपे दीनदास जपे राम सधा जय जय रघुवीर समर्थ अच्छे बोध वाक्य मली धरा राम हाती धरा काम वाहु गच्छी श्रम करू नका